Ganpati विसर्जन करून परत येत असताना मूल सिंदेवाही राज्य महामार्गावर मुरमाळीजवळ ट्रॅक्टर व टाटा एसने समोरासमोर जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या भीषण अपघातात तब्बल सोळा लोकांना गंभीर दुखापत झाली आहे. जखमांना तात्काळ ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे दाखल करून उपचार सुरू केले, परंतु गंभीर दुखापत असल्याने सात लोकांना तात्काळ चंद्रपूर जिल्हा शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले. त्यापैकी एकाला लगेच चंद्रपूरवरून नागपूर येथे हलवण्यासाठी डॉक्टरांनी सांगितले, परंतु प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने नातलगांनी चंद्रपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. सध्या व्हेंटिलेटरवर असून प्रकृती चिंताजनक असल्याने जीवन मृत्यूशी झुंज करीत असल्याचे नातलगांनी सांगितले आहे. राहुल सिंग ठाकूर, नोमान पटेल, स्वप्नील कावळे, युनुस शेख, अक्षय बोरकुमार, गौरव इजमुलवार, आशिष चिंतलवार यांनी अपघातस्थळी जाऊन सर्वतोपरी मदत केली असून या झालेल्या भीषण अपघातास मद्यप्राशन करून टाटा एस टी गाडी चालवणारा ड्रायव्हर जबाबदार आहे की समोरून येणारी ट्रॅक्टर ज्याला रेडियम किंवा लाईट नव्हती की ट्रॅक्टर चालक जबाबदार आहे, हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. या प्रकरणात पोलिसांकडून काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मिथुन मेश्राम, janshakti, चंद्रपूर.